नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्यासमोर आले ते म्हणजे आमच्या कैलासवासी पुष्पाताई पेंडसे यांच्याकडे आम्ही 4-5 वर्ष ज्ञानेश्वरी शिकायला जायचो. आणि ही जी काही ज्ञानेश्वरी, जे काही भगवद्गीता, जे काही शिकता आलं, हे शिकताना खूप चांगली माणसं भेटली. आम्ही 10-15 जणी, मी शनिवार पेठेतून प्रभात रोडला ज्ञानेश्वरी शिकायला येत होतो. कधी बसनी यायचो, कधी तिघी मिळून रिक्षाने यायचो, कधी कधी माझे मिस्टर, माझी मुलगी मला क्लासला सोडत. ही 5-6 वर्षाची जर्नी, हा प्रवास एक दिवशी थांबला म्हणजे कैलासवासी पुष्पाताई पेंडसे या मला वाटते रंगपंचमीच्या 2014च्या रंगपंचमीच्या दिवशी गेल्या. आणि आज 9 डिसेंबर त्यांचा जन्मदिवस. खरा तर तिथीने जन्मदिवस त्यांचा चंपाषष्ठीचा. काल मी पोस्ट लिहिली, वाढदिवसाच्या शुभेच्छा लिहिल्या, विनम्र अभिवादन लिहिलं, पण 8 डिसेंबर नाही तर तो 9 डिसेंबर. म्हणूनच त्यांच्याकडे आम्ही ज्ञानेश्वरी शिकताना सुरुवातीला आम्ही 12व्या अध्यायातली पहिल्या 15 ओव्या आम्ही म्हणत असू, ती आमची प्रार्थना होती. आणि क्लास संपताना पसायदान म्हणायचो. तर ते आठवण म्हणून मी रोजच 12व्या अध्यायातल्या या सुरुवातीच्या ओव्या म्हणते. आणि म्हणजेच त्यांनी जो पाया घालून दिला आहे ती इमारत आपली ज्ञानेश्वरीची शिकण्याची सुरू आहे असं मला मनाशी वाटतं. तर ती प्रार्थना अशी आहे. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. भक्तियोग. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्तानंदे वर्षतीये. विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताटी ते तुझिया कृपा दृष्टी निर्विष होय. तरी कवणा ते तापू पोळी कैसे नी शोकू कैसे नी वो शोकू जाळी जरी प्रसाद रस कल्लोळी पुरे येसी तू.
योग सुखाचे सोहळे सेवका तुझे निस्नेहाळे, सोहम सिद्धीचे लळे पाळीसी तू. आधार शक्तीचे अंकी वाढविसी कौतुकी, हृदयाकाश पल्लकी परिसे देई निजे. प्रत्यक ज्योतीची ओवाळणी करीसी मनपवनाची खेळणी, आत्मसुखाची बाळलेणी लेवविसी. सतरावियचे स्तन्यदेसी अनुहताचा हल्लरुगासी, समाधिबोधे निजविसी बुझाऊनी. म्हणोनी साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझिया पाऊली, या कारणे मी साऊली नसंडी तुझी. इथे आपले 8 श्लोक झाले आणि या आठ श्लोकांचा अर्थ तरी काय आहे तो मला आपणापर्यंत पोचवायचा आहे. तू शुद्ध आहेस, तू स्वतः सिद्ध आहेस, विख्यात आहेस, उदारतेमुळे सर्वत्र प्रसिद्ध आहेस. त्याचप्रमाणे तू अखंडपणे आनंदात वास्तव्य करणारी आहेस. गुरुकृपादृष्टीची माऊली, तुझा जय जयकार असो. विषयरूपी सर्पाने पछाडले असता, सर्पाने विळखा घातला असता, दंश केला असता मूर्छा प्राप्त होते, पण हे गुरुकृपादृष्टी माऊली तुझ्या कारणे ते दूर होते. गुरुकृपादृष्टी जर प्रसन्नता आणि आनंद अशा उभयरूपी प्रसन्न लाटा जिच्यात आहे अशा नद्यांच्या पुरांनी भरून येशील तर त्रिविध ताप कोण्या साधकाला पेलणार आहेत? इष्टाच्या वियोगामुळे होणारा शोक तरी कशाने जाळणार आहे? हे प्रेमळ गुरुकृपादृष्टी, तुझ्या योगानेच तुझ्या भक्तांना अष्टांग योगाच्या सुखाचे सोहळे आहेत आणि तूच त्या त्या तो परमात्मा मी आहे अशा अभेद ज्ञानाचे लाड पूर्ण करतेस. हे गुरुकृपा दृष्टी, तू आपल्या योग साधकाला मूलाधार चक्रावर अधिष्ठित असणाऱ्या कुंडलिनी शक्तीच्या मांडीवर तू कौतुकाने साधकरूपी बालकाला वाढवितेस आणि हृदया कोशरूपी पाळण्यात घालून त्याला झोके देतेस. हे गुरुकृपा दृष्टी माते, तू साधकरूपी बालकांना आत्मज्योतीने निरांजनाने ओवाळते.
ओवाळतेस, मनाची आणि प्राणाची खेळणी खेळायला देतेस आणि ऐश्वर व सिद्धरूपी लहान मुलांचे दागिने त्यांच्या अंगावर घालतेस. हे माते, तू साधकरूपी बालकाला जीवनकलेने अमृतकलेने स्तनपान देतेस, अनाहत ध्वनीचे अंगाई गीत गातेस आणि समाधी स्थितीचा उपदेश करून समजूत घालून तू त्यांना त्या स्वरूपी निजवतेस. साधकांना तू आईसारखी आहेस. साधकाला बोधाने ब्रह्मसाक्षात्कार व योगाने समाधी प्राप्त करून देणारी तू आई आहेस. तुझ्या चरणसुधेवर सर्व विद्या रसपूर्ण वक्तृत्व आणि रसात्मक काव्य हे सर्व पिकते, निर्माण होते. म्हणून मी तुझ्या कृपेची छाया सोडणार नाही. असंही ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायाच्या 8 ओव्या आपण पाहिल्या आणि अर्थही पाहिला. आणि आता त्याच्या पुढच्या ओव्या अशा आहेत. अहो सद्गुरूची कृपा दृष्टी, तुझे कारुण्य अधिष्ठी, तो सकळ विद्यांची सृष्टी धात्रा होय. म्हणून अंबे श्रीमंते, निज जन कल्याण कल्पलते, आज्ञापी माते ग्रंथ निरूपणी. नवरसी भरवी सागरू, करवी उचित रत्नांचे आगरू, भावार्थाचे गिरिवरू निफजवी माये. साहित्य सोनियाची आखाणी, भावार्थाचे गिरिवरू, साहित्य सोनियाची आखाणी, उघडवी देशीची क्षोणी, विवेकवल्लीची लावणी हो देई सैंध. संवाद फळनिधाने प्रमेयाची उद्याने, लावी म्हणे गहने निरंतर. पाखांडाची दरकुटे मोडी वाग्वाद अव्हाटे, मोडी वाग्वाद अव्हाटे, कुतर्काची दृष्टे सावजे फेडी. श्रीकृष्ण गुणी माते सर्वत्र करी वोसरते, राणी वे बैसवी श्रोते श्रवणाचिया. असे हे 15 श्लोक आम्ही प्रार्थना म्हणून म्हणत असू. तर आपण आता त्याचा अर्थ बघूया.
सद्गुरूची कृपादृष्टी. तुझे कारुण्य ज्याला स्वीकारते तो सर्व ज्ञानविज्ञानाचा उत्पादक ब्रह्मदेव होतो. म्हणून पूजनीय, शोभनीय आणि भक्तांविषयी कल्पलता असलेली माझी आई, आता मला गीता ग्रंथरूपणाची अनुज्ञा दे. माते, शृंगार, वीर, करुण, बिभत्स, रौद्र, हास्य, भयानक, अद्भुत आणि शांत या नवरस सागर भरवण्याचे सामर्थ्य व उपमा दृष्टांत आणि अन्य अलंकाराची सोन्याच्या खाणी गीतेच्या अभिप्रेत अर्थाचे पर्वत उत्पन्न कर. सर्वत्र प्रश्नोत्तर चर्चारूपी फळांचे ठेवच असलेली सिद्धांतरूपी झाडांची दाट उपवने इथे सतत एकसारखी लाव अशी मी विनवणी करीत आहे. नास्तिक मतरूपी दर्या मोडून वितंडवादाचे अडगमार्ग नष्ट कर आणि या ग्रंथाच्या श्रोत्यांना श्रवण सुखाच्या सिंहासनी स्थानापन्न कर. भगवान श्रीकृष्णाच्या चरणी सर्व प्रकारे राहीन असे कर. मी भगवान श्रीकृष्णाच्या चरणी सर्व प्रकारे राहीन असे कर. श्रोत्यांना आत्मज्ञानाच्या सुखाविषयीची देवघेव होऊ दे. श्रोतांना श्रवणाच्या राज्यावर बसव. या मराठीच्या नगरीत अध्यात्मविद्येची समृद्धी निर्माण कर. या जगात केवळ आत्मज्ञानाच्या सुखाविषयीची देवघेव होऊ दे अशी ही माऊलीची प्रार्थना मी आपल्यासमोर मांडली. पुष्पाताई अतिशय प्रेमळ, खूप प्रेमाने बोलत. ज्या वेळेला माझे दीर गेले, माझ्या जावेला मी घेऊन जात असे बाईंकडे. आम्ही जेव्हा ज्ञानेश्वरी शिकत तेव्हा त्या इतक्या प्रेमाने म्हणे की कुणीतरी आधी कुणीतरी नंतर असं जाणारच, पण आपण आनंदात राहायचं, आपण स्थिर राहायचं. आज मलाही त्यावेळची वाक्य आज मला जगताना अगदी मैलाचे दगड वाटतात आणि खूप खूप मला बाईंच्याबद्दल आदर प्रेम आहे आणि त्या खूप प्रेमळ आहेत. असं प्रेम आपल्याला दुसऱ्याला देता यावं. जे आपण घेतलं ते आपल्याला दुसऱ्यापर्यंत पोचवायचं आहे. पाळंदेबाई, पुष्पाताई या खरोखरच यांच्यामुळे मला खूप काही शिकता आलं. त्याचबरोबर V. A. Kulkarni सरांकडून ज्ञानेश्वरी आम्हाला शिकता आली, तीसुद्धा मधुराताई खानविलकर यांच्यामुळे आणि पुष्पाताईंची ज्ञानेश्वरीसुद्धा मधुराताईंमुळे.
पुष्पाताई गेल्यानंतर माधुरीताई कुलकर्णी यांनी 18वा अध्याय पूर्ण केला आणि आमची ज्ञानेश्वरी पूर्ण झाली. आणि आता आपण पसायदान म्हणून हा व्हिडिओ इथं थांबूया, कारण आजची ही आदरांजली पुष्पाताईंना आहे. त्यामुळं सुरुवात आपली प्रार्थनेची झाली आणि पसायदानांनी आपला समाप्ती. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडी तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पावो, जो जे वांछील तो ते लावो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, अनवर्त भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलतेचे अर्णव पीयूषांचे, चंद्रमेंचे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो नीती लोकी, भजिदो आदिपुरुषी पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये, विशेषी लोकी हिये, दृष्टादृष्ट विजये होवावेही. येत म्हणे श्री विश्वेश्वरा, आओ दान पसाओ, येणे वरे श्री ज्ञानदेवो. सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला. हरिओम तत्सत. ज्ञानेश्वर महाराज की जय. पुन्हा एकदा पुष्पाताईंना विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन, विनम्र अभिवादन.